वेदेकडून व्यवस्थेकडे वे दे आणि निर्बंध निश्चयाकडे राहणारी माझी कविता कवितेचा शीर्षक मी मात्र सुरू कोसळली भिंत जेव्हा शाळेची कोसळली भिंत जेव्हा शाळेची सारे चढवले सोडून सासे सारेच कैवळले कोसळली भिंत जेव्हा शाळेची सारे चढवले सोडून सासे सारेच कैवळले मी म्हणालो बांधूयात शाळा सारे मिळून आपल्या बाळासाठी भविष्यासाठी मी म्हणालो बांधूयात मी वाट पाहतोय ते येतील तिला शब्द जातील टाळ्या वाजवणारे श्रमतील ज्ञानबंदी उभारतील लोट दिवस पाच वर्ष लोट

He might have shard, sun, and keep